muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमाचा पाय लचकल्यामुळे अक्षय हा रमाला म्हणतो की आता आम्ही कुठेही जाणार नाही आहोत. तर रेवा म्हणते, काय बोलतोयस अक्षय? तर अक्षय म्हणतो की जोपर्यंत रमाचा पाय बरा होत नाही तोपर्यंत कुठेही जायचं नाहीस. त्यानंतर रेवा पुन्हा म्हणते की रमा बरोबर आहे, तुला लागलंय ना आणि माझी काही तुला मदत हवी का रमा? तेव्हा अक्षय म्हणतो की हां, तू जरा स्प्रे घेऊन ये बरं रेवा. पटकन रेवा ही दरवाजाच्या बाहेर येते आणि विचार करते की ही रमा नक्कीच आता काही ना काही करणार. इकडे आता रमा अक्षयला म्हणते की तुम्ही रेवासोबत जा, मला आता हे प्रकरण लवकरात लवकर संपवायचं आहे आणि मी रेवाला अशीही नाही सांगू शकत ना की मी प्रेम करायला गेले आणि प्रेमामध्ये माझा पाय लचकला म्हणून. रमा म्हणते की तुम्ही जर गेले नाही ना, आयुष्यभर रेवा ही आपल्यासोबत राहील, चालेल का तुम्हाला? तर अक्षय म्हणतो नाही नाही, अजिबात नाही. अक्षय म्हणतो की मला असं होऊ द्यायचं नाही, पण आत्ता तू तुझ्या पायाकडे लक्ष दे रमा. रमा म्हणते की तो बाम मी तिथे ठेवलाय, तो द्या बरं जरा. तर लगेच अक्षय म्हणतो की तो बाम लावू नको रमा, खूप त्रास होतो आणि वेदना होतात. तेवढ्यात रेवा दरवाजा उघडून तिथे येते. रेवा म्हणते की स्प्रे नाही सापडत अक्षय. तर रमा म्हणते मला काहीच नको आणि तुम्ही माझ्या तोंडासमोरून आत्ताच्या आत्ता निघून जा. त्यानंतर रेवा तिथून निघून जाते. तर लगेच रमा म्हणते की मला फक्त बाम द्या, बामनी मला बरं वाटेल. तेव्हा अक्षय आता बाम घेऊन प्रेमाने तो रमाच्या पायाला लावतो. रमा म्हणते की पायाला झोंबतंय. तर अक्षय म्हणतो मी म्हटलो होतो ना. तर रमा म्हणते पण मला आता बरं वाटेल. इकडे आता संध्याकाळी आनंद त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि म्हणतो की जानू, बाहेर काय जाम थंडी पडली आणि मला आता खूप सुस्ती येते बरं का, मला झोपायचंय. जान्हवी म्हणते की मला झोपही येत नाही कारण मी जेवले नाही ना. तेव्हा आनंद म्हणतो का जेवली नाही जानू तू? जानू म्हणते की मी म्हटले होते की मी जेवेन पण नाही जेवले आणि आता माझ्या पोटात कावळे कावकाव करतात. जान्हवी म्हणते की मी डाएटवर आहे तेव्हा मी रात्री जेवणारही नाही आणि जेवणात मीठसुद्धा खाणार नाही. जान्हवी म्हणते की मी अजिबात जेवणार नाही. कॉलेजमध्ये जेव्हा मी होते आणि तू मला बघितलं होतं ना, तेवढ्यासारखी मी बारीक होणार आहे. तर आनंद म्हणतो की जान्हवी, पहिल्यांदा माझं जेवढं तुझ्यावर प्रेम होतं ना तेवढंच आत्तासुद्धा असणार आहे, तेव्हा तू डाएटवर जाऊ नको. जान्हवी म्हणते ते काही नाही, मी डाएटवर जाणार म्हणजे जाणारच. आनंद म्हणतो की म्हणजे तुला आता नवऱ्याचं काहीच ऐकायचं नाही का? तर जान्हवी म्हणते हो, मी डाएटवर जाणार म्हणजे जाणारच. इकडे आता शशिकांत हा त्याच्या बेडरूममध्ये सीमाला म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना त्या रमासोबत बोलायचं नाही म्हणून, तू पुन्हा तेच केलं ना. तर सीमा म्हणते नाही हो, मी नाही बोलले तिच्याशी. सीमा म्हणते तुमची शपथ मी नाही बोलले. तर लगेच शशिकांत म्हणतो की हे बघ सीमा, तुला आता तिचा छळ करावा लागेल. तर सीमा म्हणते हे मला नाही जमणार. सीमा म्हणते की रमा खूप चांगली मुलगी आहे, तेव्हा तिला त्रास आणि छळ वगैरे करणं मला नाही जमणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग सीमा तू आता या घराबाहेरच हो आणि लगेच इथून जा. तर सीमा म्हणते की असं करू नका हो. सीमा म्हणते की मी तुमच्या हात जोडते आणि पाया पडते, असं करू नका. तर लगेच शशिकांत म्हणतो की मग तू रमाचा आता छळ करायचा. इकडे आता अक्षय आणि रमा बेडरूममध्ये झोपलेले असतात. तर रमाला त्रास होऊ लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की मी तुला म्हटलं होतं रमा, एवढ्या थंडीत कशाला बांब लावतेस?
त्यानंतर रमा म्हणते की मला थंडी वाजते. तेव्हा अक्षय प्रेमाने रमाला आपल्याकडे ओढतो आणि आपल्या कुशीत घेतो आणि म्हणतो की आता तुला थंडी नाही वाजणार. तर रमा ही प्रेमाने हसू लागते. त्यानंतर दोघेही एकमेकाच्या मिठीत विसावतात आणि झोपी जातात. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सीमा ही किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तेव्हा सीमा म्हणते, उठला का रे? आणि रमा नाही उठली का अजून? तर अक्षय म्हणतो की नाही अगं आई, ती काल पडली. तेव्हा सीमाला मोठा धक्का बसतो आणि सीमा म्हणते की पडली, कशी पडली? तर सीमा म्हणते की मला का नाही सांगितलं आणि कुठे रमा, आतमध्ये आहे का? असे म्हणत आता पळत पळतच सीमा ही रमाकडे जाऊ लागते. पटकन सीमा ही रमाच्या बेडरूममध्ये येते आणि रमाला उठवत म्हणते की रमा, कुठे लागले तुला, मला दाखव. आणि त्याच वेळेस आता सीमाला शशिकांतचे बोलणे आठवते. शशिकांतने सांगितलेले असते की रमाला त्रास द्यायचा आणि तिच्यासोबत अजिबात बोलायचे नाही. रमा म्हणते की फार काही नाही लागलं आई. तर लगेचच सीमाला ते सर्व आठवून सीमा आता पाठीमागे बघू लागते. तर रमा आता सीमाकडे बघते. तेव्हा सीमा म्हणते की अगं अजून नाश्ता केलेला नाही आहे आणि चल बरं उठ, तू नाश्ता कर. तेव्हा सीमाचे ते विचित्र वागणे बघून आता रमाला मोठा धक्का बसतो. घरात कामं करायला नको म्हणून तू हे सर्व करतेस रमा, चल लवकर, असे म्हणत आता सीमा ही पाठमोरी होते. तर सीमाच्या डोळ्यात पाणी आलेले असतं. तेव्हा रमा म्हणते, काय झालं आई? आणि डोळे पुसत आता सीमा बाहेर येते. तर शशिकांत दरवाजा आडून सर्व ऐकत असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की शब्बास. आता इकडे रमा ही पटकन किचनमध्ये येते. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, तू कशाला उठलीस? तुझ्या पायाला दुखतंय ना, तू जाऊन झोप. तर रमा म्हणते, नाही नाही, अगोदरच उशीर झालाय, मला खूप आवरायचंय. रमा म्हणते की अहो मी करते ना, करू द्या ना मला. अक्षय म्हणतो की या बाईचं खरंच अवघड आहे. आणि आता रमा किचनमध्ये नाश्ता करू लागते. तेवढ्यात आता इकडे शशिकांतने सांगितल्यामुळे सीमा पुन्हा रमाकडे येते आणि रमाला म्हणते की रमा, काय ग किती वेळ हे, कर ना पटापट आणि माझ्या मुलाला मदतीला नाही घ्यायचं बरं का. सीमा म्हणते की मला तुझे नाटकं चांगलेच माहीत आहे. माझ्या अक्षयला मदतीला घेते आणि म्हणते मी केलं, मी केलं. रमा म्हणते की आई, मला माहीत आहे हे तुम्ही नाही बोलत. तेव्हा सीमा म्हणते की मीच बोलते ना, माझं भूत नाही बोलत. तर तेवढ्यात शशिकांत गाणी गुणगुणत तिथे येतो आणि फ्रीजमधून लिंबू घेत म्हणतो, काय ग सकू, कसं काय चाललंय, कर लवकर पटापट काम. आणि शशिकांत आता सीमाला बोलण्यासाठी पुन्हा खुणा होऊन तेथून निघून जातो. इकडे आता अक्षय हा पटकन आई आजीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की आई आजी, जरा बाम दे बरं. तेव्हा पटकन आई आजी बाम देत अक्षयला म्हणते की कुणाला काही लागलंय का, तुला लागलंय का रेवाला? तेव्हा अक्षय म्हणतो रमाला लागलं. तर आई आजी म्हणते तरीच वाटलं एवढ्या घाई गडबडीत तू कसा आलास. तर अक्षय लगेच आई आजीकडे बघत तो बॉम्ब कॉटवर फेकून देतो आणि म्हणतो की मी ऑनलाईन मागवतो. आणि लगेच अक्षय आता रमासाठी ऑनलाईन बाम मागवतो. तर आता अक्षय तेथून निघून जातो. तेव्हा आई आजी विचार करते की हे सर्व काय होतंय आणि अक्षयला माझा राग आला का, हे सर्व रमामुळेच होतंय.
इकडे आता अक्षय बाहेर जात असताना समोरून रेवा येते आणि अक्षयला धडकते. तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा, हे काय आहे? आणि लगेचच रेवा म्हणते की अक्षय, बेबी मुनला जाण्याच्या अगोदर ऑफिसमधले सगळे पेंडिंग कामं करायचे, तेव्हा येतोयस का जरा ऑफिसमध्ये? तर अक्षय म्हणतो की माझं एक छोटंसं काम आहे, ते करून येतोच मी रेवा. तेवढ्यात रेवा डोक्याला हात लावत चक्कर येण्याचे नाटक करते. रेवा म्हणते की अक्षय, सकाळपासून मला चक्करही येते आणि उलट्याही होतात, कदाचित प्रेग्नन्सीमुळे होत असेल. तेव्हा आज अक्षय, तू माझ्यासोबत थांबतोयस का? अक्षय म्हणतो, रेवा, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. आणि अक्षय पाणी आणायला जातो. तेवढ्यात आता अक्षयने रमासाठी बाम मागवलेला असतो आणि ते सर्व औषधे घेऊन डिलिव्हरी बॉय तिथे येतो. तेव्हा पटकन आता अक्षय ते पॉकेट घेऊन रमाकडे किचनमध्ये येतो. त्यानंतर आता अक्षय स्टूल घेऊन येतो आणि रमाला स्टूलवर बसवतो. रमा म्हणते की अहो, काय करताय तुम्ही? अक्षय म्हणतो की आता शांत बसून राहा. त्यानंतर अक्षय त्या पॉकेटमधले क्रीम आणि औषधे बाहेर काढतो. रमा म्हणते की अहो, तुम्ही नका असं करू. तर अक्षय आता रमाच्या पायाला बँडेज करू लागतो. तर अक्षय म्हणतो, यामध्ये काय वाईट आहे रमा? त्यानंतर प्रेमाने अक्षय हा रमाला बँडेज लावतो आणि प्रेमाची भाषा बोलू लागतो. तेव्हा अक्षयचे ते प्रेमाचे बोलणे ऐकून रमा म्हणते की तुम्हाला मला बरोबर प्रेमात पाडायला जमतं ना? रमा म्हणते की हे सगळं असं बोलून तुम्ही माझ्याकडून बरोबर हवं ते तसं करून घेता. इकडे आता शशिकांत बसलेला असताना सीमा ही शशिकांतकडे येते, पण त्याच वेळेस पाठीमागून रमा ही तिथे चहा घेऊन आलेली असते. तेवढ्यात आता ते बघून शशिकांत सीमाला जोराने रमाच्या अंगावर ढकलतो आणि सीमाचा हात त्या गरम चहात बुडतो आणि भासतो. तेव्हा लगेच शशिकांत हसू लागतो आणि तेवढ्यात आईयाची तिथे येते आणि सीमाला म्हणते की आता बघ रमा, तुझा कसा अजून काय काय छळ करते ते. तेवढ्यात अक्षयसुद्धा तिथे आलेला असतो. तेव्हा ते सर्व प्रकार बघून अक्षयला मोठा धक्का बसतो. आई आजी म्हणते की कायम तू त्या रमाची बाजू घेत असतेस ना सीमा, आता बघ अजून ती तुला काय काय करायला भाग पाडते ते. तर आता अक्षय आता शशिकांत आणि आई आजीचे ते पितळ उघडून रमाची बाजू घेऊन कसा आई आजी आणि शशिकांतला तोंडावर आपटवतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.